बिहार देशातलं सतत चर्चेत असणारं राज्य, देशाला मॅनपॉवर म्हणजेच मनुष्यबळ पुरवणारं राज्य. बिहार म्हणजे लालू, नीतीश कुमार, पासवानांचं राज्य, सुप्रसिद्ध आणि कुप्रसिद्ध गोष्टींचं राज्य, नद्या, जंगले, ऐतिहासिक ठिकाणं आणि विकासाचं मॉडेल ठरणारं राज्य. अशा या विविधतेने नटलेल्या बिहार राज्याच्या निवडणुकीचा निकाल आता काही तासांवर येऊन ठेपलाय. बिहारच्या विधानसभा निवडणुकीत यंदा रेकॉर्ड ब्रेक मतदान झाल्याने कुणाच्या पारड्यात वाढीव मते पडणार याबाबत मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. जवळपास सर्वच एक्झिट पोलने एन डी एला बहुमत मिळेल असा अंदाज वर्तवलाय. पण यंदा बिहारचा निकाल सगळ्याच एक्झिट पोलना जोर का झटका देण्याची शक्यता आहे. कारण पहिल्यांदाच झालेल्या भरघोस अशा सदुसष्ट टक्के मतदानात महिलांच्या मतदानाची टक्केवारी पुरुषांपेक्षा नऊ टक्के जास्त असून या वाढलेल्या पाच लाख महिलाच बिहारमध्ये किंगमेकर ठरण्याचं चित्र दिसतंय. नमस्कार, मी गुरुराज. या स्पेशल रिपोर्टद्वारे बिहारच्या निवडणुकीतील काही महत्त्वाचे मुद्दे आपल्यासमोर समोर आणण्याचा माझा प्रयत्न आहे. पाहूयात काय आहेत ते मुद्दे. दोन्ही टप्प्यातील मतदानानंतर विविध वाहिन्या आणि विश्लेषकांनी जाहीर केलेल्या एक्झिट पोलनुसार एन डी ए साठ टक्के जागा जिंकत पुन्हा सरकार स्थापन करत असल्याचं चित्र दिसतंय. त्यातही नितीश कुमारांची जे डी यू जोरदार पुनरागमन करल असं भाकीत वर्तवण्यात आलंय. तर हे असे का घडतंय हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता आम्हाला काही गोष्टी प्रकर्षाने जाणवल्या. त्यातील सर्वात प्रमुख गोष्ट म्हणजे मतदानात महिलांची वाढलेली टक्केवारी. आतापर्यंत आपण वेगवेगळ्या माध्यमातून जाणून होतो की प्रगतीच्या बाबतीत बिहार हे इतर राज्यांपेक्षा थोडं मागं आहे. इथे पुरुष प्रधान संस्कृती असून महिला साक्षरतेचं प्रमाणही कमी आहे. मात्र या निवडणुकीत पुरुषांपेक्षा महिलांचे जास्त म्हणजेच नऊ टक्के जास्त मतदान झालंय आणि तेच एन डी ए आणि नितीश कुमारांना तारक ठरणार आहे. एकोणीसशे बासष्टच्या बिहार निवडणुकीत महिला आणि पुरुषांच्या मतदानाच्या टक्केवारीत सुमारे तेवीस टक्के फरक होता. पण आता हे चित्र बदललंय. गेल्या तीन निवडणुकांमध्येच म्हणजेच दोन हजार दहा, दोन हजार पंधरा आणि दोन हजार वीसमध्ये महिला मतदारांचे मतदान पुरुषांपेक्षा जास्त होते. दोन हजार वीसमध्ये राज्यातील दोनशे त्रेचाळीस मतदारसंघांपैकी एकशे सदुसष्ट मतदारसंघांमध्ये महिलांचे मतदान पुरुषांपेक्षा जास्त होते. दोन हजार वीसमध्येच जवळपास दोन पॉईंट आठ लाखांवर महिलांनी एन डी एला मतदान केल्याचं रिपोर्टमधून कळतंय. दोन हजार वीसमध्ये एन डी एला एक कोटी सत्तावन्न लाख दोन हजार सहाशे पन्नास मते मिळाली, तर महाआघाडीला एक कोटी छप्पन्न लाख एक्क्याण्णव हजार पाचशे मते मिळाली. याचा अर्थ एन डी एला महाआघाडीपेक्षा फक्त अकरा हजार दोनशे पन्नास मते जास्त मिळाली होती आणि त्यातही महिलांचं मतदान निर्णायक ठरल्याचं स्पष्ट झालंय.
बिहारमधील दोनशे त्रेचाळीस पैकी एकशे सदुसष्ट मतदारसंघांमध्ये महिलांची संख्या पुरुषांपेक्षा जास्त होती. एन डी एने यापैकी ब्याण्णव जागा जिंकल्या, म्हणजेच त्या एकूण जागांपैकी पंचावन्न टक्क्यांपेक्षा जास्त होत्या. जेडीयूने जिंकलेल्या त्रेचाळीस पैकी सदोतीस जागांवर महिलांची संख्या पुरुषांपेक्षा जास्त होती, तर भाजपने चौऱ्याहत्तर पैकी पंचावन्न जागांवर विजय मिळवला होता. यातील दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बिहारमधील महिलांच्या मतदान पद्धती या पुरुषांपेक्षा वेगळ्या आहेत. त्या कशा ते पाहूया. निवडणुकांमध्ये सर्वच राजकीय पक्ष महिलांवर लक्ष केंद्रित करत असतात. त्यानुसार नीतीश कुमार सरकारने गेल्या तीन टर्ममध्ये शालेय विद्यार्थिनींना सायकली आणि गणवेश वाटले. त्यानंतर पंचायतींमध्ये महिलांना पन्नास टक्के आरक्षण सुद्धा सरकारकडून देण्यात आलं. घरगुती हिंसाचार रोखण्यासाठी दोन हजार सोळामध्ये दारूबंदी लागू करण्यात आली. सरकारी नोकऱ्यांमध्ये महिलांना पस्तीस टक्के आरक्षण देण्यात आलं. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये महिला रोजगार योजना सुरू करून सरकारने या निवडणुकीच्या तोंडावरच सव्वा कोटी महिलांच्या खात्यात प्रत्येकी दहा हजार रुपयांचा पहिला हप्ता दिला. याशिवाय आणखी सहा योजनांद्वारे सरकारने लहान मुलींपासून ते वृद्ध महिलांपर्यंत सर्वांना थेट रोख रक्कम हस्तांतरित केली. तर दुसरीकडे विरोधी महागठबंधन आणि तेजस्वी यादवांनी महिलांना दरवर्षी तीस हजार रुपये, जीविका दिदींना सरकारी कर्मचारी दर्जा, विधवा आणि वृद्धांचे पेन्शन दरमहा पंधराशे रुपये तसेच विद्यार्थिनींना शिष्यवृत्ती देण्याबाबतचं आश्वासन दिलंय. सोबतच महागठबंधनकडून वैद्यकीय आणि अभियांत्रिकीचे शिक्षण घेणाऱ्या मुलींसाठी पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत अनुदान देण्याचे जाहीर करण्यात आलंय. या आणि अशा अनेक योजना, आश्वासने फक्त महिलांसाठीच देण्यात आल्याने साहजिकच महिलांची पक्ष आणि मतदानाविषयीची धारणा पुरुषांपेक्षा वेगळी असल्याचं अधोरेखित झालंय. याबाबत विचारात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे महिलांसाठीच्या रोख योजनांनी देशातील दहा पैकी नऊ राज्यांमध्ये सरकारे स्थापन केली आहेत. तीच पुनरावृत्ती बिहारमध्ये होण्याची शक्यता आहे. गेल्या दोन वर्षात म्हणजेच नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून तेरा राज्यांमध्ये निवडणुका झाल्या आहेत. यापैकी दहा राज्यांमध्ये महिलांसाठी रोख योजना लागू करण्यात आल्या होत्या किंवा त्यांचे आश्वासन देण्यात आले होते. या दहापैकी नऊ राज्यांमध्ये ही योजना प्रभावी ठरली, ज्याचा स्ट्राईक रेट नव्वद टक्के होता. म्हणजेच नऊ राज्यांमध्ये महिलांना पुढाकार देणारी सरकारे स्थापन झाली. यात मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि झारखंड ही सर्वात जास्त चर्चेत असलेली राज्य होती, जिथे ऐन निवडणुकीपूर्वी महिलांच्या खात्यात थेट पैसे पाठवले गेले होते. या सर्व घडामोडी पाहूनच एक्झिट पोल्स आणि सर्वेक्षकांनी बिहारमध्ये नीतीश कुमार यांना सरकार स्थापन करण्यास महिला मदत करतील असा अंदाज व्यक्त केला आहे. ज्येष्ठ पत्रकार नीरजा चौधरी यांच्या मते दोन हजार पाच मध्ये मुख्यमंत्री झाल्यावर नीतीश कुमार यांनी शालेय विद्यार्थिनींना सायकली आणि गणवेश वाटले. दोन हजार दहाच्या निवडणुकीत हे पाऊल गेम चेंजर ठरले.
वीस वर्षापूर्वी नीतीश कुमार यांनी ज्या विद्यार्थ्यांना मदत केली होती ते आता त्यांच्या कुटुंबासाठी निर्णय घेण्यास सक्षम झाले. आता नीतीश कुमार यांनी याच महिलांना, त्याच कुटुंबांना दहा हजार रुपये देण्याची योजना सुरू केली आहे. यंदा चौतीस महिलांना तिकिटे देणाऱ्या नितीश यांना आशा आहे की महिला त्यांच्या सत्ताविरोधी लाटेवर मात करतील. यंदाच्या निवडणुकीत महागठबंधनने देखील तीस महिलांना तिकीट दिले असून आघाडीत सर्वाधिक एकशे त्रेचाळीस जागा लढवत असलेल्या राष्ट्रीय जनता दलाने चोवीस महिला उमेदवारांना तिकीट दिले, जे एकूण जागांपैकी सोळा पॉईंट आठ टक्के आहे. दुसरीकडे काँग्रेसने एकसष्ट पैकी पाच जागा महिलांना दिल्या आहेत, जे आठ पॉईंट दोन टक्के आहे. तर या निवडणुकीत तिसरा पर्याय म्हणून समोर आलेल्या प्रशांत किशोर यांच्या जनसुराज पक्षाने सर्व दोनशे त्रेचाळीस जागांवर उमेदवार दिले असून त्यांनी तब्बल पंचवीस महिलांना तिकीट दिलंय. या सर्व मुद्द्यांचा विचार करता सगळी सूत्र महिलांच्याच हातात म्हणजेच त्यांच्या मतदानात असून महिलाच बिहारमध्ये किंगमेकर ठरणार आहेत हे सिद्ध होत आहे.